नमस्कार मंडळी, गौरी गणपती अगदी जवळ आलेले आहे. त्याचप्रमाणे बऱ्याच वेळेला सगळ्यांना कळीचे असे मोदक जमत नाही, तर आज आपण साच्याच्या साह्याने अगदी मऊसूत आणि लुसलुशीत मस्त एकदम चवीचे तेही उकडीचे तांदळाचे मोदक कसे करायचे ते पाहूयात. तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि अशा पद्धतीचे अगदी 15 ते 20 मिनिटात तयार होणारे पहिल्यांदा जरी तुम्ही करत असाल तरी हे परफेक्ट मोदक तुम्हाला जमतील, तर तुम्ही नक्की करून पहा. व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अगदी मऊसूत हे मोदक तयार होतात. तर सुरुवातीला आपण सारण करूया. सारण करण्यासाठी एका कढईमध्ये 1 चमचाभर तूप घालायचं, 2 चमचे ओल्या नारळाचा चव घ्यायचा आणि 1 वाटी गूळ घ्यायचा. हे प्रमाण अगदी बरोबर आहे. याच्यापेक्षा जर जास्त गूळ झाला तर मोदक खूप गोड होतील. हे परफेक्ट असे गोड तयार होतात. 2 वाट्या ओल्या नारळाचा चव आणि 1 वाटी गूळ घ्यायचा. हे मिश्रण छान असं परतवून घ्यायचं, पूर्ण असा गूळ वितळेपर्यंत व्यवस्थित परतून घ्यायचं. बऱ्याचदा काय होतं, आपण मोठा मोठा गूळ घातला की तो जरा वितळायला वेळ लागतो, त्यामुळे जरा चिरताना पातळ पातळ चिरायचं, म्हणजे पटकन असा छान मिक्स होतो. बघू शकता तुम्ही. आणि याच्यामध्ये मी घालत आहे 1 चमचा खसखस. खसखस नक्की घाला, अगदी चविष्ट लागतं खसखशीने. तुम्हाला जर ड्रायफ्रूट्स हवे असेल तेही नक्की तुम्ही घाला. आता हे थंड करूयात. आता आपण काय करूयात, वरचं कवर करण्यासाठी इथे मी एका पातेल्यामध्ये 2 वाट्या पाणी घेतलेलं आहे. तुम्हाला किती मोदक करायचे आहेत त्याप्रमाणे तुम्ही पाणी घ्यायचं. आता इथे मी 2 वाट्या पाणी घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं, 1 चमचा तूप घालायचं. जर तुम्हाला दूध हवं असेल तर दूधही घालू शकता. आणि जेवढं आपण पाणी घेतलेलं आहे तेवढंच पीठ घ्यायचं आहे. ठीक आहे. तर यातलं मी थोडंसं पाणी काढून घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये मी जेवढं पाणी घेतलं तेवढंच पीठ घेत आहे, तांदळाचे पीठ. व्यवस्थित हे मिक्स करायचं अशा पद्धतीने. बघू शकता तुम्ही, अगदी झटपट तयार होतं, काही वेळ लागत नाही. आणि एक 10 मिनटं हे झाकण ठेवायचं आणि मस्त अशी दणदणीत वाफ काढायची. एक सुरुवातीला गॅस मिडियमच ठेवायचा, नंतर बंद केला तरी चालेल. छान अशी उकड तयार झालेली आहे. आता ही आपण उकड 15 ते 20 मिनटं छान झाकून ठेवूयात, म्हणजे मऊसूत अशी तयार होते. तोवर आपलं सारणही थंड होईल. तर 15-20 मिनटानंतर बघूयात आपण हे किती छान झालेलं आहे. बघू शकता मस्त झालेलं आहे. आता एका परातीमध्ये छान काढून घ्यायचं, मोठ्या परातीत काढून घ्यायचं आणि असं फुलपात्राच्या साहाय्याने, कारण हे गरम आहे, हाताने जर डायरेक्ट करायला गेलं तर चटका बसू शकतो, म्हणून हे फुलपात्राच्या साहाय्याने मी सुरुवातीला अगदी मऊसूत करून घेत आहे. थोडंसं कोमट आहे हाताला, हे सहन होत आहे. त्यानंतर मी हे चमच्याने चमच्याचा वापर सुरुवातीला करायचा, नंतर हाताने छान असं मऊसूत करून घ्यायचं पीठ आणि अशा पद्धतीने गोळा करायचा. आता हे मोदक करायचं साचा आहे, साच्याला थोडंसं तूप लावायचं, याच्यामध्ये हा गोळा घालून घ्यायचा, व्यवस्थित दाबून घ्यायचा. बऱ्याच वेळेला घाईगडबडीच्या वेळेमध्ये आपल्याला भरपूर मोदक करायचे असतात, तर अशा कळ्या एकसारख्या होत नाही, तर झटपट अगदी पहिल्या प्रयत्नात जर तुम्ही करत असाल तर अगदी झटपट ह्या होतील आणि परफेक्ट असे हे मोदक तयार होतील. एकदम चवीलाही छान आणि मऊ लुसलुशीत आणि दिसायलाही अगदी सुंदर. घाईच्या वेळेला नोकरी करत असाल तर तुम्ही ह्या साच्याच्या साह्याने मोदक करा, अगदी छान तयार होतात. बघू शकता दोन प्रकारचे साचे आहेत माझ्याकडं. हा आहे एक पहिला साचा, तर याच्यामध्ये मी करत आहे. त्याच्यानंतर दुसऱ्या प्रकारचा पण साचा आहे, त्याच्यामध्येही तुम्हाला मी नक्की दाखवते. आता हा झाला आपला मोदक तयार. आता हा दुसरा साचा आहे, त्याच्यामध्ये पण घालून घेतलेला आहे. बघू शकता किती सुंदर आता छान एकसारखे मोदक दिसतात. सगळे मोदक अशाच पद्धतीने करून घेत आहे मी. बघू शकता अशा पद्धतीने तुम्ही नक्की मोदक करा, तुम्हाला परफेक्ट येतील. आता हे मोदक आपले तयार झालेले आहेत. आता हे आपण छान उकडून घ्या. आता मोदक उकडण्यासाठी मी काय केलेलं आहे, एका पातेल्यामध्ये पाणी घातलेलं आहे, त्याच्यावर चाळणी ठेवलेली आहे, त्याला थोडं तूप घातलेलं आहे. तूप घातल्यानंतर काय होतं, हे चिकटत नाहीत. किंवा तुम्ही केळीचं पानही घालू शकता, केळीचं पान नसेल तर तुम्ही अशा पद्धतीने तूप लावून घ्या. 15 ते 20 मिनिटानंतर छान वाफ येऊ द्या. थंड झाल्यावरती काढून घ्या आणि मस्त गरमागरम हे उकडीचे मोदक नक्की या वर्षी गणपती बाप्पासाठी करा. तुम्हाला आवडतील, घरच्यांनाही आवडतील. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. बाय.